नमस्कार, मी श्रद्धा शिर्के. Marathi Lokvarta या आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. दांडगुरी नागलोली या रस्त्यावर वीज वाहिनी तुटून चार गायींचा मृत्यू झालाय. घटनेची जबाबदारी महावितरणने स्वीकारून शेतकऱ्यांना नुकसान भरपाई द्यावी ही मागणी शेतकरी करतायत. सदर प्रकार हा श्रीवर्धन तालुक्यातील नागलोली परिसरामध्ये घडलेला आहे. जयेश जाधव आणि दिलीप विचारे यांच्या मालकीच्या या चार गायी आहेत. त्या एस टी स्टँड जवळील शेतामध्ये चरत असताना हा प्रकार घडला. सहा लाख रुपये किमतीची ही गुरं आहेत. श्रीवर्धन महावितरण कंपनीच्या हलगर्जीपणामुळे सदर प्रकार घडलाय. पावसापूर्वीची वीजवाहिनीची कामं करण्यास मात्र श्रीवर्धन महावितरण कंपनी ही असमर्थ ठरते. पावसाळ्यात असे प्रकार मागेही घडलेले आहेत, तरी महावितरणने तातडीने या शेतकऱ्यांची नुकसान भरपाई मिळवून द्यावी अशी मागणी आता हे शेतकरी करतायत.